माझ्या आयुष्यातला सगळ्यात वाईट अनुभव मला या ट्रिपमधून मिळालेला होता. नमस्कार मंडळी, मी rohinikenjale तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही एकदम सरप्राईज trip अशी प्लॅन केलेली होती. वन डे trip होती आणि सकाळी पहाटे 4 वाजताच आम्ही घरातून बाहेर पडलेलो होतो. kokan trip म्हटल्यानंतर स्वर्ग सुख. तर आम्ही एका ठिकाणी थांबलो खूप सारा प्रवास करून आणि थोडंसं पाय मोकळे झाल्यानंतर पुन्हा आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. तर पहिलं ठिकाण होतं आमचं मारलेश्वर. जसं मारलेश्वर जवळ येईल ना तसं आम्हाला असं वाटायला लागलं आम्ही केदारनाथला आलो की काय, कारण ह्या डोंगर रांगा पाहिल्या ना तर खरंच तसंच अनुभव यायला लागलेला होता. चारी बाजूने डोंगर रांगा आणि मध्येच मारलेश्वर खूप सुंदर होतं. आणि तसं तर kokan म्हटल्यानंतर स्वर्गच, महाराष्ट्राचा स्वर्ग मी kokan म्हणेन, कारण खूप निसर्ग लाभलेला आहे कोकणाला म्हणून. तर मार्लेश्वरचं हे देवस्थान पाहण्यासाठी आम्ही या सगळ्या पायऱ्या चढून वरती गेलो. सकाळचं वेळ होती त्यामुळे कसं मुलंसुद्धा एकदम जोशात होती आणि trip म्हटल्यानंतर मुलं आणि सगळेच खूप जोशात असतात. पायऱ्या कधी आम्ही वरती चढून आलो हे आम्हाला समजलं नाही. मार्लेश्वरच्या मंदिरामध्ये ह्या गुहेमध्ये तसं तर मोबाईलला परमिशन नाही आहे कोणते फोटो व्हिडिओ शूट करण्यासाठी, त्यामुळं आम्ही फक्त आत मंदिरात जाऊन देवदर्शन केलं आणि बाहेर हे जलकुंड होतं त्यामध्ये मुलं छान मस्तपैकी फ्रेश झाली, थोडंफार पाण्यामध्ये खेळली. त्यानंतर आम्ही पुढचा प्रवास सुरू केला आणि आमचं पुढचं ठिकाण होतं नाणीज मठ. हा मठ अतिशय सुंदर, प्रशस्त आणि तितका स्वच्छ होता. इथेच आम्ही आमचं दुपारचे जेवण करायचं ठरवलं, कारण आम्हाला पुढचे 2 तास पुन्हा प्रवास करायचा होता. त्यामुळे इथे थोडा वेळ आराम करून मुलांना थोडं फ्रेश करून मग आम्ही पुढचा प्रवास करायचा ठरवला. घरूनच येताना आम्ही जेवणाचं सगळं करून घेऊन आलेलो होतं. प्रत्येकानं काय करायचं काय नाही हे आधीगरच आदल्या दिवशी रात्री ठरवलेलं होतं. तर आमचं पुढचं ठिकाण होतं गणपतपुळे. हा गणपतपुळ्याचा समुद्रकिनारा लांबूनच इतका सुंदर आणि आकर्षक वाटत होता ना खरंच. गणपतपुळ्यामध्ये आम्ही पोचलो ना त्यावेळेस आम्हाला असं समजलं की आदल्याच दिवशी शुक्रवारी संकष्टी झालेली असल्यामुळे इथं खूप गर्दी आहे आणि देवदर्शन काय आम्हाला होणार नाही. आणि तसं तर आमची मुलं गणपतपुळ्याला गेल्यानंतर मंदिरात गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं सोडलं आणि समुद्रकिनाऱ्यावरतीच खेळायला सुरुवात केली. खरं तर बोटीचा प्रवास हा माझ्यासाठी नवीन नाही, कारण मी अलिबाग टू मुंबई याच्या अगोदरसुद्धा प्रवास केलेला होता जवळपास 2 ते 2.5 तासांचा, त्यामुळे मला हा नवीन नव्हता. परंतु आमच्या घरातली सगळी लहान मुलं, त्याचबरोबर माझ्या घरचे सगळे बहिणी यांना हा प्रवास नवीनच होता. बोटीचा प्रवास करून आम्ही आमच्या पुढच्या ठिकाणी पोहोचलेलो होतो, गुहागर बीच. हा आमच्या ट्रिपमधला सगळ्यात शेवटचा पॉईंट आणि अतिशय सुंदर हा होता. तर गुहागर बीचवरती खूप जास्त प्रमाणात आम्हाला खेळायला भेटलं, कारण आम्ही जराशी लवकरच पोहोचलेलो होतो. साधारण 4:30च्या दरम्यान आम्ही पोहोचलेलो होतो, 4-4:30ला, आणि तेव्हापासून आम्ही खेळत होतो रात्री 8 वाजेपर्यंत.
त्यामुळंच काही कोण जाणे आम्हाला वेळेचं भान नसल्याकारणाने जो इन्सिडेन्स माझ्या बाबतीत घडला तो माझ्यासाठी वर्स्ट ठरला. कारण आम्ही खेळत होतो, शूट करत होतो, मुलांना पण पाण्यातून बाहेर वेळेत काढणं आम्हाला लक्षातच राहिलं नाही. आणि त्यात हा असा समुद्रकिनारा होता ना, त्यामुळं का नाही किती वेळ निघून गेला हे कळालंच नाही. आणि यामध्येच माझी मुलगी श्रीषा या समुद्रकिनाऱ्यावरती हरवली आणि कुठे हरवली हे आम्हाला समजलं नाही. आणि ती खूप रडत होती, खूप रडत होती आणि रडून रडून तिने डोळे पूर्ण अक्षरशः सुजवून घेतलेले होते. पण तिथे फिरायला आलेले जे काही पर्यटक लोक होते त्यांचे मी खरं तर मनापासून आभार मानेन. त्यांनी माझ्या मुलीला तिथल्या जवळच्या पोलीस चौकीमध्ये नेऊन दिलं. आम्हीसुद्धा वेळेतच तिथंपर्यंत पोहोचलो आणि श्रीषा आम्हाला भेटली. तसं तर माझ्या आज लग्नाचा वाढदिवस होता आणि आज शनिवार पण होता, त्यामुळे मी व्हेज जेवण प्रेफर केलं. मात्र बाकीच्या सगळ्यांनी समुद्रकिनाऱ्यावरती आले म्हटल्यानंतर दाबून चिकन खाल्लं बघा.